आणि आता एक महत्त्वाची बातमी, शक्तीपीठ महामार्गाविरोधात आता खासदार विशाल पाटील यांनी देखील दंड थोपटलेत. ज्या पद्धतीने कोल्हापूरला वगळलं त्याचप्रमाणे Sangli जिल्ह्यालाही वगळा अशी मागणी त्यांनी केली आहे. सरकारला ही शेवटची विनंती आहे, अन्यथा आंदोलन करावं लागेल असा इशाराच खासदार विशाल पाटील यांनी सरकारला दिलाय. राज्यातून बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या या शक्तीपीठ महामार्गातून कोल्हापूर जिल्ह्याला वगळण्यात आलंय.
कोल्हापूर जिल्हा जिल्ह्याच्या आणि Sangli च्या पश्चिम भागाचा एकंदरीत जनतेचा आणि ह्या ठिकाणी पिकांचा खूप साम्य आहे. कोल्हापूर वगळता तर Sangli वगळता आली पाहिजे. बरं, Sangli त फक्त मला वाटते औदुंबर हे एकच ठिकाण आहे जे ह्या शक्तिपीठाशी जोडलेलं त्यांनी जोडलेलं आहे. पन्नास ते साठ किलोमीटर लांब आहे. म्हणजे हा नियो नियोजित शक्तिपीठ हा खरोखर शक्तिपीठांना जोडणारा रस्ता आहे का दुसऱ्या हेतूतनं निर्माण झाला रस्ता आहे?